नमस्कार. शिक्षक भरती 2022 आचारसंहितेमध्ये अडकली होती. आचारसंहितेमध्ये सुद्धा आयोगाने म्हणजे निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की शिक्षक भरती ज्या ज्या जिल्ह्यातील निवडणुका संपल्या असतील त्या त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही नियुक्ती द्यायला हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये पाचवा टप्पा कंप्लीट झालेला आहे आणि अजूनही काही जिल्ह्यांमध्ये ही भरती प्रक्रिया मंदावलेली आहे. ॲटलिस्ट काही जिल्ह्यामध्ये काही प्रोसेस चालू झाली, काही जिल्ह्यामध्ये नियुक्ती झाली आहे, पण अजूनही BMC ने मात्र याच्यावरती काहीही प्रोसेस समोर आणलेली नाहीये किंवा विद्यार्थ्यांना याच्याबाबत काही माहिती दिलेली नाहीये. सो BMCच्या अंतर्गत ज्या शाळांमध्ये या विद्यार्थ्यांची उमेदवारांची नियुक्ती झालेली आहे या उमेदवारांचा हा प्रश्न आहे त्या सरकारला आणि प्लस त्या BMC ला सुद्धा, BMCच्या प्रशासनाला की आमची नियुक्ती का रखडलेली आहे. महाराष्ट्रात उर्वरित महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये सगळ्यांचीच नियुक्ती होते, मग आमच्या बाबतीत हे का घडतंय? सो हे काही प्रश्न समोर घेऊन असे विद्यार्थी आता BMC ला करी रोडला BMCच्या ऑफिस समोर आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या काय त्या त्या आयुक्तांपर्यंत त्यांनी पोहोचवलेल्या आहेत, पण त्यांची काय उत्तरं आहेत आणि हे काय हे सगळे आंदोलन करताय, काय घडामोडी ह्या सगळ्या घडताय, थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. काही विद्यार्थ्यांशी मी कॉलवरती पण बोललेलो आहे, काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया मी व्हिडिओच्या माध्यमातून ऐकल्या, सगळ्या आपण व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, BMC शिक्षक भरती कधी करणार, काय आहे प्रकरण, कुठे अडकली फाईल, प्रशासनाचं म्हणणं काय आहे आणि हा मनस्ताप नुकसान ह्या विद्यार्थ्यांनी किती दिवस अजून सहन करायचं का, पुढे मी तुम्हाला सांगतो. बघा, वन बाय वन जाऊया आपण. हे सगळे विद्यार्थी जवळपास याच्यामध्ये तुम्ही बघाल तर मोठ्या संख्येने मुली या ठिकाणी उपस्थित आहे आणि पुरुष सुद्धा इथे उपस्थित आहेत. विशेषतः हे सगळे विद्यार्थी एका ठिकाणचे नाहीये, हे सगळे विद्यार्थी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून इथे एकत्र आलेले आहे. हा एवढा मनस्ताप त्यांना सहन करावा लागतो, एवढं प्रशासनाला जागं करावं लागतं, हलवावं लागतं, सांगावं लागतं की उर्वरित महाराष्ट्रात काय चाललंय आणि तुमचं काय चाललेलं आहे. सो तुम्ही एक मात्र एक पाऊल सुद्धा पुढे टाकायला तयार नाही, ऍटलिस्ट इनिशिएटिव्ह काहीतरी घ्या, आम्हाला दिसलं पाहिजे काहीतरी चालतंय, हे घडायला पाहिजे होतं. पण आता विद्यार्थ्यांना जावं लागतं, हे फार काय म्हणूया आपण चुकीची गोष्ट आहे. सो प्रशासनाने वेळीच जागा होऊन याच्यावरती ऍक्शन घ्यायला पाहिजे होती. सो हे सगळे विद्यार्थी जमलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यातून आहे, कुणी हिंगोलीचा आहे, कुणी गडचिरोलीचा आहे, कुणी रायगडचा आहे, कुणी औरंगाबादचा आहे, कुणी लातूरचा आहे. या जिल्ह्यातून मुली आणि मुलं इथे एकत्र आलेले आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, हे सगळे फॅमिली मेंबर पण आहेत, त्यांच्या घर सोडून घरातले व्यक्ती आहे, मुलं आहेत, शाळा आहेत, सुट्टी आहेत, जे काय त्यांना सोडून इथे एकत्र आले आणि ह्या प्रशासनाला ते पत्रक देत आहे की तुम्ही याचा विचार करा. यांच्या मुख्य मागण्या तुम्ही जर लक्षात घ्या, सुरुवातपासून जर बघितलं तर बघा, निकाल जो लागला याचा निकाल ह्या शिक्षक पवित्र पोर्टल मार्फत जी नियुक्ती निवड यादी लागली आहे ती निवड यादी कधी लागली आहे, 25 फेब्रुवारी 2024 ला लागली आहे. 12 मार्च 2024 ला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या विद्यार्थ्यांचं झालंय. पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ह्या दोनच प्रोसेस पार पडल्या BMC ने, म्हणजे BMC ने हीच प्रोसेस पार पडली, फक्त एवढी एकच प्रोसेस.
ही पवित्र पोर्टलची प्रोसेस आहे. याच्यानंतर बीएमसीच्या पुढे पुढे काहीच झाले नाही. का झालं नाही याचं उत्तर जेव्हा आयुक्त महाशयांना किंवा संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना विचारलं तर ते काय सांगताय की याच्यावरती अजून साईन झालं नाही. आता साईन कुणाची आहे? आयुक्तांची साईन होणं बाकी आहे. आता आयुक्तांना साईन करायला वेळ मिळत नाही की नेमकं कारण काय आहे? मग एवढं एक क्षुल्लक कारण जर तुम्ही देत असाल तर हे कारण आम्हाला पटण्यासारखं नाही. मग गडबड काय नेमकी, कुठे फाईल अडकली आहे, काय नियुक्तीचं प्रकरण आहे, तुम्हाला काय गोंधळ घालायचा आहे, आम्हाला सुद्धा याच्यावर संशय येतोय. सो आम्हाला हे संशय तुम्ही वाव देऊच नका आणि आमच्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर नियुक्ती द्या. आता ही नियुक्ती आम्ही का मागतोय याच्या मागचं कारण आहे. बरं, तुमच्या एकट्या बाबतीतची नियुक्ती मागतोय का म्हणे? संबंधित महाराष्ट्रात नाशिक घ्या, नगर घ्या, रत्नागिरी घ्या, या ठिकाणच्या विद्यार्थ्यांची नियुक्ती एक महिन्यापूर्वीच झाली आहे. त्यांची नियुक्ती होऊन त्यांना सॅलरी पण मिळते. अरे आमच्या अजून नियुक्तीबाबत काहीच नाहीये. आता या नियुक्तीच्या प्रोसेसमध्ये गोष्टी काय असतात बघा, इतर जिल्ह्यामध्ये काय काय घडलं ते इथे एकदा काहीच घडलं नाही. म्हणजे काय, तुम्ही डीव्ही केलं, डीव्ही नंतर काय त्रुटी आहे तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगायला काय जड जात आहे, सांगायला पाहिजे होतं, ते सांगितलं तुम्हाला. हे डीव्ही घेतलं नेमकं कशासाठी, उगाच दाखवण्यासाठी घेतलं का, तर त्रुटी कळवायला पाहिजे होता. मेडिकल अजून बाकी असेल तर मेडिकलच्या बाबतीत काही सुतोवाच नाही, काही नोटीस नाहीये. त्यानंतर ठीक आहे, मेडिकल नॉर्मल असतं, होईल ते, पण तुम्ही काहीतरी प्रोसेस तर आम्हाला सुरुवात करा ना. समुपदेशन अजून केलं नाही, म्हणजे कोणाला कोणती शाळा द्यायची आहे, कुठे अलोकेट होणार आहे, कोणत्या शाळेत तुम्हाला जायचंय, त्यांना ऍटलीस्ट कळलं कोणत्या शाळेत जायचं, त्यानुसार ते व्यवस्था तरी पाहतील. तुम्हाला काय, तुम्हाला फक्त समुपदेशन करून शाळा देऊन टाकायची आहे, पण त्या उमेदवाराला त्या ठिकाणी शिफ्ट व्हायचंय, हिंगोलीमधून शिफ्ट व्हायचंय, गडचिरोलीमधून शिफ्ट व्हायचंय. शिफ्ट म्हणजे काय, नुसतं येऊन थांबायचं नाही, तर घर पाहायचंय, रेंटवर काय मिळतंय, त्याचा पैसा कोण उपलब्ध करून देणार आहे, फॅमिली कशी शिफ्ट करायची, मुलाचं काय, मुलीचं काय, त्यांचं शिक्षणाचं काय, आईवडिलांचं काय, मेडिकल जर कोणाचं काय इमर्जन्सी असेल त्याचं काय, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. ज्या ठिकाणी ऑलरेडी ते राहतात त्या ठिकाणचं काय करायचं, हे सगळ्या गोष्टी भरपूर प्रॉब्लेम्स आहे. ऑलरेडी ही अभियोग्यता धारक एक्झाम पवित्र पोर्टलच्या माध्यमातून प्रोसेस इतकी लेट लेट होत चालली आहे, आचारसंहितामध्ये आली आहे, कित्येक वर्ष तर एक्झाम झाल्याच नाही, त्यांचं वय झालं, काय करायचं विद्यार्थ्यांनी? सो लवकरात लवकर हे करायला पाहिजे. हे झालं नाही अजून. नियुक्ती मिळाली, बऱ्याच ठिकाणी नियुक्ती मिळाली आहे. बरं, तुम्हाला हे संबंधित महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक आयोगाने सुद्धा सांगितलंय तुम्हाला हे सगळी प्रोसेस करा म्हणून, मग तुम्ही झोपलेत की काय? नंतर संथ कारभार चालू एकदम महापालिकेचा. हा संथ कारभाराला काय कारण आहे हे कारण शोधावं लागेल. जर असेल तर ते पण आम्ही हुडकून काढू, त्यात काही प्रॉब्लेम नाही, आपले विद्यार्थी ते आहेतच. ट्रान्सफर बघा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना इतर जिल्ह्यामध्ये नियुक्ती झाली, लोक ट्रान्सफर झाले, रेंटेड फ्लॅट बघितला त्यांनी, शाळेजवळ राहायला पण लागले, इव्हन दो त्यांची फॅमिली सेटल झाली, म्हणजे काय त्यांच्या मुलांचं स्कूलचं ऍडमिशन वगैरे करायचं असतं ते पण झालंय, तुम्हाला माहिती आहे. काही विद्यार्थ्यांना म्हणजे उमेदवारांना नियुक्ती मिळाल्यानंतर एक महिन्याची सॅलरी पण मिळाली आहे, यांची अजून नियुक्तीचे प्रश्नचिन्ह होणार आहे की नाही, माझा नंबर आहे की नाही, डीबी मध्ये काय प्रॉब्लेम आहे की नाही, हे कधी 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 बघणार, हे सगळे प्रश्न आहेत. आता हे आम्ही का, ही मागणी काय, विद्यार्थ्यांची मागणी काय? कारण विद्यार्थ्यांना कळतंय, विद्यार्थ्यांना माहिती आहे कुठं ना कुठं घोडं अडलं जातं, कुठं ना कुठं घोडे डुबतातच. म्हणजे काय होतं इथे बघा, आता शिक्षक पदवीधर आचारसंहिता लागू होण्याचे चान्सेस आहेत, जी थोडी पोस्टपोन झाली पण कधी लागू शकते. परत जर अडकलं त्याच्यामध्ये घोडं तर अडकलंच. हे विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम. परत विधानसभा आचारसंहिता परत येणार 2-3 नंतर, ते पण असणार आहे. काही विद्यार्थ्यांचं वयाधिक झाले तो त्यांनी आता जे जॉब होते ते सोडलेत, सिलेक्शन झाले म्हणून त्यांना वाटतंय की जूनच्या आधी माझे सिलेक्शन होऊन जाईल, माझे सॅलरी पण चालू होऊन जाईल. त्यांचे देणं घेणं भरपूर खर्च केले विद्यार्थ्यांनी, भरपूर ठिकाणी त्यांचं देणं घेणं आहे, भरपूर लोन करून ठेवलंय, हे सगळं केलं आहे, वयाधिक झालेलं आहे. त्यांच्यावरती जबाबदारी आहे फॅमिलीची, म्हणजे त्यांच्यावर जबाबदारी आहे हजबंडची, वाईफची, मुलांची, आईवडिलांची, मेडिकलची, इतरांच्या भावाची वगैरे वगैरे, ही जबाबदारी त्यांना करायची कंप्लीट. वयाधिक आहे, फॅमिली बॅकग्राऊंड थोडं वीक आहे, एवढ्या दिवसापासून ते वाट पाहतात, एकतर एक लेट झाली, अजून लेट करू नका, अजून लेट करू नका, त्यांना जॉबवर जॉईन करा, भले तुम्ही सॅलरी नंतर द्या पण त्यांना जॉईन करा, त्यांना ऍटलीस्ट शाळा तर देऊन टाका ना, त्यांची प्रोसेस पुढे, त्यांना किती दिवस, 15 दिवस 1 महिना लागू शकतो त्या ठिकाणी शिफ्ट व्हायला, हे सगळं शिफ्ट व्हायचं सोपं नाहीये. त्यानंतर परत पुढे पुढच्या महिन्यात पावसाळा पण आहे, पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे परत फार गोंधळ आहे, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हे परत गोंधळ आहे, हे सगळे प्रॉब्लेम त्यांचे, इतरही काही प्रॉब्लेम असू शकतात मी तुम्हाला बोललो नाही कदाचित. सो या सगळ्यांशी त्यांचे बीट्स तुम्ही बघू शकता, त्या सगळ्यांशी मी बोललेलो पण आहे. तर मी तुम्हाला सांगेल की त्या थोडक्यात त्या व्हिडिओमध्ये जाऊया आपण, त्या मुलांचं म्हणणं काय थोडक्यात बीट्स त्यांचे बघूया, त्यात त्यांनी काय म्हणणं मांडलेलं आहे.
BMCला नियुक्ती होऊन पण अजूनही आम्हाला नियुक्तीपत्र मिळालेलं नाहीये. आमची मुलं लहान आहेत, आम्हाला मुलांच्या शाळा शोधायच्या आहेत, आम्हाला स्वतःला ज्यांना इथे स्थलांतरित व्हायचं आहे त्यांना इथे रूम शोधण्याचा प्रश्न आहे. काही जणांचं वयोमर्यादा उलटायला आलेली आहे, त्यांचाही प्रश्न आहे. असे खूप सारे प्रश्न आहेत. तर ॲटलीस्ट आम्हाला आमच्या शाळेचं नियुक्ती मिळावा, आम्हाला लोकेशन कळलं की आमचे बाकीचे बरेचसे कामं आम्ही करू शकतो. त्यामुळे एक माझी विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर आमचं समुपदेशन व्हावं, कारण बऱ्यापैकी जिल्हा परिषदांचं समुपदेशन झालेलं आहे. आता फक्त BMC एक असं राहिलंय की आम्हाला अजून काही अपडेट मिळत नाहीये. ना त्यांनी व्हेरीफाईड ग्रुप बनवलाय, ना आम्हाला पात्र अपात्र कळलेलं आहे. ज्यांचे ज्यांचे काही काही प्रॉब्लेम आहेत ते सगळं आम्ही सगळे वाट बघतोय की कधी आम्हाला BMC कडून एखादी नोटीस येईल, पण अजून काहीही कळलेलं नाहीये. तर आता खूप कमी दिवस शिल्लक आहे शाळा सुरू व्हायला. नवीन शैक्षणिक वर्षात आम्हाला लवकरात लवकर नियुक्त्या द्याव्या, त्यासाठी पटकन आमचं समुपदेशन व्हायला हवं. एक काही दिवसाच्या आतच आमचं समुपदेशन व्हावं ही आमची विनंती आहे. Thank you.
मी अनिल रुकडे, आपलं अभियोग्यता धारक आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास 798 शिक्षकांची अभियोग्यता धारक म्हणून इथे शिक्षक पदासाठी निवड झालेली आहे. निवड यादी मला वाटतं 25 फेब्रुवारी 2024 लागली आहे आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जवळपास मला वाटतं 5 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंतचा 5 महिन्याचा वेळ दिला होता आणि त्याच्यानंतरही जवळपास 2 महिने उलटूनही पुढील कुठलीही कारवाई झालेली नाही. तर जे कोणी पात्र अपात्र, कोणाचे डॉक्युमेंट काही अडचणी असतील तेही अजूनपर्यंत कळालेलं नाही आणि संबंधित अधिकाऱ्यांना 3 ते 4दा भेट झालेली आहे आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे हेच आहे की आयुक्त साहेबांची सही बाकी आहे किंवा AMC अधिकाऱ्यांची सही बाकी आहे. तर आमचं हे सर्व जे अभियोग्यताधारक आपल्याला दिसत आहेत तर हे लांबून हिंगोली, कोणी परभणी, कोणी जालना, कोणी लातूर, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ असं लांबून लांबून सर्व शिक्षक आपल्याकडे आले आणि या सर्वांची अडचण हेच आहे की यांना जवळपास जून महिन्यात आपल्याकडे पावसाळा चालू होतो आणि या सर्व लोकांचं मुलांचं ॲडमिशन, यांची शाळा बघणं, यांना रूम बघणं, लवकरात लवकर जर आपलं 15 जूनपर्यंत जर यांना सर्वांना शाळा क्लेरिफाय झाली असती की आपली शाळा कुठे, तर यांना रूम आणि त्यांच्या मुलांचं शिक्षणाची साठी शाळा योग्यरीत्याने भेटली असती. तर मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर समुपदेशन करून सदर सर्व अभियोग्यताधारकांना त्यांची शाळा अलॉट करावी.
3 महिने झालेत आमची नियुक्ती होऊन BMCला, परंतु 3 महिन्यामध्ये आमचं फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच झालेलं आहे. त्यानंतर आमचं समुपदेशनही झालेलं नाही आहे आणि आम्ही जे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले आहेत BMCसाठी ते खूप लांब दुसऱ्या जिल्ह्यातून पण नियुक्त झालेले आहेत. आणि मग आता जून महिन्यामध्ये पावसाळा सुरू होतोय, त्याच्यामुळे सगळ्या कॅन्डिडेट्सला खूप प्रॉब्लेम होणार आहे इकडे येऊन राहणं आणि मेडिकल वगैरे करणं. आमची एकच रिक्वेस्ट आहे BMCला की आमचं मेडिकल जे आहे ते नंतर करावं, आधी आम्हाला शाळा अलॉट कराव्या आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे जॉईन झाल्यानंतर आम्हाला 15 जूनच्या आधी नियुक्ती द्यावी आणि आम्ही जॉईन झाल्यानंतर आमचं मेडिकल व्हेरिफिकेशन करावं.
बघितलं, मुलांच्या ह्या प्रतिक्रिया संतप्त प्रक्रिया आहे. कुठून कुठून ही मुलं आहेत, 150 प्लस मुलं या ठिकाणी तुम्ही बघायला मिळेल. सो यांनी आयुक्तांना भेटले, सहाय्यक आयुक्तांना भेटले, सगळ्यांचं म्हणणं होतं अजून त्याच्यावरती सिग्नेचर बाकी आहे. त्यांच्यासमोर फक्त हे सांगितलं जातं, पण ऍक्च्युअल काय कारण आहे, मुलांना संशय आहे, खरंच हे आहे का? सो संशय तर सोडा, पण मुलांचे प्रॉब्लेम्स काय तुम्हाला मी सांगितले अगोदरच. सो माझी प्रशासनाला विनंती आहे की या सगळ्या विद्यार्थ्यांना योग्य तो न्याय द्यावा, वेगळं काहीच करू नका. इतर जिल्ह्यांत जे चालू आहे तेच तुम्ही फॉलो करा आणि लवकरात लवकर या विद्यार्थ्यांना त्यांनी मिळवलेल्या यशाचं, त्यांनी ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये घेतलेल्या मेहनतीचं फळ त्यांना ऍक्च्युली आता या नियुक्तीच्या स्वरूपात द्यायचं आहे. तेवढं लवकरात लवकर द्यावा, अन्यथा ह्या मुलांचा उद्रेक अजून होऊ शकतो आणि याला प्रशासन, सरकार जबाबदार असू शकतं. सो हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि या प्रशासनात सुद्धा हा पोहोचवण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करा. अजून तुमचे काही सजेशन असेल, अजून काही प्रॉब्लेम असेल तर ignite academy तुमच्या बरोबर आहे. Ignite Academy पूर्ण टीम तुम्हाला माहिती आहे, विजय सर असतील, गाडेकर सर असतील, बोबडे सर असतील, बोडके सर असतील, वराडे सर असतील, आमचे डायरेक्टर कचाले सर असतील किंवा मी स्वतः तुमच्यावर नेहमी असणार आहे. अजूनही काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवा. या युट्यूबच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.